कारण या मैदानाचं मी बरेच वर्षापासून ऐकलं आहे, गेल्या जवळजवळ मला वाटतं साठ सत्तर वर्षाचा हा परंपरा आहे आणि या मैदानाच्या उत्सुकता वाटली ती मला की मला मी त्या मैदानाला जायचं आहे आणि योगायोगाने माझ्या रायफलने त्या मैदानाला नेण्याचा योग आणला.
तुम्ही आज इतका मोठा आनंदाचा क्षण तुमच्या आयुष्यामध्ये आलाय.
नक्कीच मित्रा, सांगायला मला खूप आनंद वाटतो की पुसेगाव हा मैदान महाराष्ट्रातील प्रसिद्ध असणारा हा मैदान आहे आणि या मैदानाला जाणं माझा योग ठरला, हे माझे भाग्य समजायचं. कोणाला असं कोणच्यावर अन्याय, कुठल्याच बैलावर अन्याय केला, माझी जरी नऊ नंबरवर गाडी बसली असेल तरी माझ्यावर त्यांचा अन्याय बिलकुल ना, कारण माझी नऊ नंबरमध्येच होती आणि प्रत्येक नंबरप्रमाणे त्याही बक्षिशी दिली, प्रत्येक नंबरप्रमाणे त्याही पारितोषिक दिले. आमचे द्वारलीचे मित्र, परममित्र, म्हणजे पहिल्यापासून आम्ही त्यांचा, म्हणजे आता बैलांचा छंद आमचा आता आला आहे, पण ते हेमंत फुलोरे दादा आहेत जे, ते आमचा संबंध चांगले, नेहमी आम्ही कार्यक्रमात असतो, उत्साहात कार्यक्रमात नेहमी भेटीगाठी होत असतात.
मित्रांनो, काल नुकतं तुम्ही बघितलं असेल आपला सेवागिरी महाराज पुसेगाव मैदान हिंद केसरीचा मैदान झाला. खूप सुंदर गाड्या झाल्या, नंबर भरपूर लोकांना भेटले. तसंच आपल्या मुंबईचा एक बैल होता N D शेठ पाटील यांचा दहा सरकार, तर रायफल होता. रायफल आणि स्वामी ही गाडी पण खूप चांगली झाली. तिथं गाडीला नववा क्रमांक भेटला. तर आलेलो आहे मी दादांच्या घरी. तेच काय सर्व काय तिथे काय प्रकार झाला, काय कसं काय झाला नियोजन त्यांचा, ते सर्व काय आपण जाणून घेऊ आजच्या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि कसं काय असेल व्हिडिओ तर तुम्हाला माहिती पडेलच. तर चला आता जातो आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक व्हिडिओचे अपडेट येत राहील. मी आलेलो आहे आता दादांच्या फार्म हाऊसवर. दादा घरी होते, पण दादा बोलतात चला खुल्यामध्ये आपण एक चांगली मुलाखत देऊ. दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, आज बघितला, काल बघितला आम्ही, खूप चांगली गाडी झाली, रायफल आणि स्वामी. आज पुसेगाव मैदानामध्ये जाण्यासाठी प्रत्येकाचा एक स्वप्न असतो आणि तिथं गुलालात राहणं म्हणजे खूप चांगलीच गोष्ट आहे. आणि तिथं गट पास केलं तरी पण प्रत्येकाच्या मनामध्ये असा विचार असतो की आम्हाला गट पास झाला तरी पण आमच्या तिथं काहीतरी भाग्य झालं. आणि त्याच्यात तुमची गाडी गट पास करून सेमीला आणि त्याच्यानंतर फायनलला सुद्धा नववा नंबर झाला. काय सांगाल मग तुम्ही, आज इतका मोठा आनंदाचा क्षण तुमच्या आयुष्यामध्ये आलाय?
नक्कीच मित्रा, सांगायला मला खूप आनंद वाटतो की पुसेगाव हा मैदान महाराष्ट्रातील प्रसिद्ध असणारा हा मैदान आहे आणि या मैदानाला जाणं माझा योग ठरला, हे माझे भाग्य समजायचं आहे. कारण या मैदानाचं मी बरेच वर्षापासून ऐकलं आहे, गेल्या जवळजवळ मला वाटतं साठ सत्तर वर्षाचा हा परंपरा आहे आणि या मैदानाच्या उत्सुकता वाटली ती मला की मला मी त्या मैदानाला जायचं आहे आणि योगायोगाने माझ्या रायफलने त्या मैदानाला नेण्याचा योग आणला आणि गेल्यानंतर तिथं मी एक आमचे से सेवेगिरी महाराज म्हणून तिथे ते मठ आहे, त्या मठामध्ये जाऊन आम्ही दर्शन घेतलं आणि त्या यात्रेच्या निमित्ताने हा मैदान भरवला गेला होता आणि मन मैदानी खूप चांगलं झालं होतं. काय मैदानाचे जे नीतिरिवाज म्हणजे बोलावे तसे चालावे, त्याची वंदावे पावले, कारण या लो आयोजकांची जेवढी आपण प्रशंसा कराल तेवढी कमीच आहे, कारण त्यांनी जसं आपल्याला यूट्यूबच्या माध्यमातून त्यांनी आपल्याला नियोजन दिलं होतं की अशा अशा पद्धतीने हा मैदान होणार आहे, तरी त्या मैदान ज्याप्रमाणे सांगले त्याच्यापेक्षा ज्यांनी त्याही तो स्ट्रिक्टपणा ठेवले होते, कुठल्याही प्रकारची गाडा मालकांना बोलण्याची संधी दिली नाही. मी खरंच त्या आयोजकांचे, त्या संस्थेचे मी खूप आभार मानतो की त्यांनी खूप खूप सुंदर असे मैदान केलं.
हा, बरोबर आहे दादा. दादा, आता येऊया आपण रायफलकडे. दादा, रायफल हा तुमच्या आयुष्यामध्ये कधी कधी आलाय आणि रायफल आणि स्वामी या गाडीचं नियोजन कसं झालं दादा?
रायफलचं माझं नियोजन म्हणजे असं झालं की मागे मी एका यूट्यूबला मी चॅनलला मी एक बाईट दिली होती आणि ती बाईट माझी त्या यूट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून त्यांनी सांगितलं की तुम्ही खूप चांगली अशीच बाईट दिली आणि तुमचा काही नियोजन नवीन वगैरे काय आहे का, तर त्यावेळेस मी सांगितलं की मी नक्कीच माझा या पुढचा प्रवास असणार आणि मी दुसरा किंवा आदात असा खोंड घेण्याचा माझा प्रयत्न असेल. आणि योगा योगाने माझा तो माझा सरकार ग्रुप नेवरी या ज्यांच्याकडे माझा बैल असतो सोहेल मुल्ला यांनी हा नि त्याला मी सांगितलं गेलं का मला एक खोंड घ्यायचा आहे तर तुम्ही त्या शोधात राहा आणि त्यांनी ते आम्हाला खोंड दिलं, रायफलचं म्हणून दिलं. आणि रायफलची मला जी व्हिडिओ पाठवली आणि फोटो पाठवले, दिसायला खूप सुंदर होता आणि पलही चांगले होते. पण मी त्यांना सांगितले या गोष्टीची मला थोडा दोन वर्षाचाच अनुभव असल्यामुळे मला त्या बैलगाडा क्षेत्रातला कुठं थोडासा अनुभव कमी, म्हणजे ज्या बैलाला आपल्याला पाहिजे, जे नियोजन पाहिजे किंवा ज्या बैलाला आपल्याला जे पाहिजे तो मला माहिती नव्हतं. त्यांनी ते पूर्णपणे माहिती करून मला ते बैल देण्याचा प्रयत्न केला आणि दादांनी सांगितलं की दादा हा बैल खूप चांगला आहे, हा वासरू चांगला आहे आणि तुम्ही हा खरेदी करा. आणि तो बैल मी रायफल हा दु दु आदात असताना मी त्याला तीन लाख दहा हजाराने घेतला.
तीन लाख दहा हजारांनी घेतला रायफल आणि तीन लाख दहा हजार भले किंमत असेल तुमच्यासाठी किती पण, पण कालचा गुलाल, या गुलालाविषयी या किंमतीचा काय महत्त्व असेल?
खरं सांगायचं तर म्हणजे ते वासराचं एक मला एक मला खूप खूप आनंद म्हणजे खूप खूप आनंद झाला होता. आणि त्याचं जेवढी प्रशंसा कराल माझ्या ज्या वासराची, मीनीच नाही तर सर्व संपूर्ण आपल्या त्या गाडा मालकांनी किंवा प्रेक्षकांनी तिथे ते खूप काही काही छोटासा वासरू दुसामधून आणि आज गट खुल्ला गट पास केला, खुल्ला सेमी पास केला आणि फायनलला राहिला, गुलालात राहिला आणि फायनल म्हणजे पुसेगाव मैदानाचा फायनल मा मानकरी झाला. त्याबद्दल मी त्या मला खूप आनंद झाला. मलाच नाही तर माझे दादा सरकार ग्रुप नेवरी आणि दादा ग्रुप बुर्दुल आणि माझे सर्व मित्रमंडळ जे मला जवळजवळ कमीत कमी साठ सत्तर लोक मुंबईवरून माझ्याबरोबर होती आणि त्यांनी मला खूप साथ दिली आणि खूप आनंद व्यक्त केला. नेवरीलासुद्धा मोठ्या फटाक्याने मिरवणूक काढली आणि बुर्दुलला मुंबईलासुद्धा त्या खूप मोठे फटाक्याने त्याचा स्वागत केला.
बरोबर आहे दादा. दादा, रायफलविषयी आता मी थोडीशी अजून माहिती घेईन तुमच्याकडनं.
रायफल घेतला तुम्ही, बरोबर आहे. आणि रायफलला तुम्ही आता घाटावरच ठेवलं आहे, अजून त्याला मुंबईचा बिंजोर दाखवलेत का नाही दाखवलं ना?
हां, दाखवलं.
दाखव.
ज्यावेळेस आपण आपण खरेदी केली त्यावेळेस पहिल्यांदाच तिथे एक दोन आमचं एक घरची गाडी म्हणून आक आकली, वजीर आणि रायफल. मी पहिला वजीर घेतलेला आहे ना, त्याचा त्याच्याबरोबर मी आम्ही एक ती गाडी नियोजन केला, परंतु आम्ही गट पास करून सेमीला मार खाला. दोन वेळा असंच गट पास करून सेमीला मार खाला. मग नंतर आम्ही ते आम्ही त्याचा तो थोडासा आम्ही कॅन्सल केला, कारण वजीर आहे ना आमचा, जो वजीरची जी सुट्टी धरारा आहे तो खूप मोठा म्हणजे कडक आहे, त्याच्यामुळं हा वासरू आहे त्याचा पण कुठेतरी तो बाहेर काढेल किंवा त्याला कुठेतरी नान लावीन, म्हणून त्याचा आम्ही कमी करून मग आम्ही ते सोहेलची आणि माझी बोलणी झाली आणि मी त्यांनी सांगितलं म्हणजे तुम्ही एक काम करा, तो मुंबईला उतरा. आणि मुंबईला उतरल्यानंतर त्याने लगातार दीड महिन्यानं आम्ही तेरा शर्ती केल्या.
तेरा शर्ती मुंबईला बिंजोरच्या गुलाला झाली,
हां, गुलाला झाली पंधरा केल्या, दोन गेल्या आमच्या काही कारणास, आमच्या म्हणजे मग थोडेसा अनुभव कमी असल्यामुळे आमच्या त्या जोड वगैरे किंवा पै पैरा किंवा नियोजन बरोबर न झाल्यामुळे त्या दोन गेल्या. पण नंतर नियोजनाचा आमचा योग बसला आणि आम्हाला ते माहीत पडलं की याची कुठल्या पद्धतीने नियोजन करायला पाहिजे, तर त्यावेळेस केलं. तर त्यावेळेस आम्ही लगातार आम्ही ते तेरा गुलाल आम्हाला भेटले.
तेरा गुलाला भेटली रायफलची.
हां,
आणि दादा रायफलला तुम्ही घाटावर सुद्धा पाठवला, तर घाटावर कुठल्या कुठल्या पायऱ्यामध्ये रायफल पळाला?
आणला की घाटावर पाठवला. घाटावर असं पहिल्यांदा झालं की बक सप्त हिंद केसरी बकासूर, ज्याच्या नावाचाच खूप मोठा उल्लेख केला तरी चालेल, त्या बैलासमोर आम्ही विठ्ठल ड्रायव्हर आणि ते मोहित शेठ यांशी कॉन्टॅक्ट करून आणि त्याही आम्हाला तो सहखुशीने आम्हाला दिला आणि त्याचा पैरा झाला. आणि दुसरा एक आमचे एक मित्र आहेत मोनिश म्हात्रे म्हणून चिचपाटचा, तो घाटावर असतो प्रशांत रिट्याजवळ, तर त्या त्याचासुद्धा आमचा पायरा झाला, मैत्रीपूर्ण पायरा झाला आम्हाला. म्हणजे एक एका शब्दाने त्याने आम्हाला दिला भैयानी, का आम्ही सांगितलं की आमची गाडी जमतोय, आम्हाला तुमचा बाजी बाजीरावशी पायरा घ्यायचा आहे. तर मग त्याने सांगितलं कोणाबरोबर, तर त्यांना वाटला की वजीर बरोबर, तर नाही म्हटलं रायफला दुसरा म्हणून आम्ही नाव सोडलेलं आहे. आणि तो म्हटलं ठीक आहे बोलतो. मग त्याने आमचा एक व्हिडिओ बघितली, लगेच आम्हाला तो पायरा केला ते.
बरोबर आहे दादा. रायफलचा पहिरा तुम्ही बकासूर सोबत केला, परत बाजी सोबत केला. आता ती बैल तर भरपूर वर्षाचा अनुभव घेऊन होती आणि तुमचा रायफल एक नवीन खोंड होता, तर काय मनामध्ये विचार होता की रायफल काय करेल असा विचार होता का मनामध्ये?
नक्कीच. हां, हो, ज्यावेळेस आम्ही घेतला ना त्यावेळेस म्हणजे माझा मित्र म्हणजे सोहेल मुल्ला यांनी सांगितलं की शेठ आपला हा वासरू आहे ना पुढे खूप, आता सध्या जरी आपण जी किंमत दिली ती आम आम्हालाही वाटते की आपण जादाच दिलेली आहे, परंतु हा वासरू जर त्या पद्धतीने आम माझ्या अनुभवानुसार जर पळाला तर आपण खूप मोठं नाव करू. आणि त्या पद्धतीनं आलं तो पळवतोय आणि नाव करतोय हे सर्वांनाच बघायला भेटतं.
बरोबर आहे. आणि दादा बकासूर सोबत रायफल ज्या वेळेला धावला त्यावेळेला काय म्हणजे ती शर्यत होती का काय?
हा, ती बिंजोरची शर्यत होती, ती आमची एक मैत्रीपूर्ण शर्यत झाली. आमचा असाच आम्ही दुसरं नाव सोडलं तर आमच्यावर एक मी त्यांचं नाव न घेत त्याही आमच्यावर नाव फिरवलं आणि आमची ती शर्यत आमची एक म्हणजे मैत्रीपूर्ण झाली. आम्ही घाटावरती याला केली, सासवडला केली आणि त्यामध्ये आम्ही बकासूर आणि माझा रायफल पळाला आणि आम्ही विन झालो, गुलाल झाला आमचा.
गुलाल झाला तुमचा, बरोबर आहे. तर दादा आता भरपूर आपण बघतोय, तर भरपूर वर्षाचा अनुभव भरपूर शेकडेश्वरांना आहे. तुम्हाला फक्त दोन वर्षाचा अनुभव आहे आणि दोन वर्षामध्ये इतकी कारकिर्दी तुम्ही गाजवली आहे. आणि बिंजोरमध्ये आता तुमचा बिंजोरमध्ये तर नाव भरपूर आहे आणि आता पुसेगावला या मैदानामध्ये नाव झाला, तर हे सगळं कसं बघता तुम्ही
नक्कीच बघतो म्हणजे कसं माहिती आहे का, आता आपला अनुभव जरी दोन वर्षाचा असलं तरी आपण एक अनुभवी माणूस आहोत, एक संसारी माणूस आहोत, एक बिझनेसमॅन माणूस आहोत. आपल्याला त्याचा अनुभव आहे. जरी आपल्याला कुठली गोष्ट कळत नसेल तर मी दादांसारख्यांना विचारू शकतो की बाबा या बैलगाड्यातल्या क्षेत्रातला मला काही माहीत नाही, मी तुझ्याकडनं काही माहिती घेतोय. अशा काही काही माहिती गोळा करू करून तो मनात ज्ञान आला आहे आणि आज मी स्वतः पण नियोजन करू शकतो. आणि माझं नियोजन आता मी स्वतः म्हणजे करू शकतो, पण माझं नियोजन करणारे माझे जावई अजय ठोंबरे आणि विकास बोराडे करतात मुंबईमध्ये.
मुंबईमध्ये? आणि घाटावर या
घाटावर सरकार ग्रुप नेवरी सोहेल मुल्ला.
राय रायफलचं नियोजन,
आज रायफलचा जे रायफल आहे आणि वजीर पण तिकडे कधी गेला तरी ते नियोजन करतात. आणि आता नवीन एक आपण बादल म्हणून घेतलं आहे आणि त्याचाही तो नियोजन ते आता लवकरच तुम्हाला करायला बघायला भेटेल बादल.
तर नवीन खरेदी येते म्हणजे तुमची
ना झाली खरेदी, बैल वासरू पण आणले आपण, सोहेलकडे आहे आणि आमचा प फेरा पण टाकला आहे आणि लवकरच तुम्हाला पलताना दिसेल मुंबईमध्ये पण आणि घाटावर पण पलताना दिसेल.
मुंबईमध्ये, बरोबर आहे. हा दादा, आता झालं आपण या रायफलच्या विषयी विचारलं, तर तुम्ही काल बघितला भरपूर चकडेस्वार होते घाटावरचे. आता तुम्ही तर नवीनच त्यांच्या संपर्कामध्ये आले असाल काल, तर काल कोणाकोणाशी संपर्क झाला तुमचा?
भरपूर यूट्यूब लोकांनी मला खूप सहकार्य केला, प्रत्येकाने माझी ती बाईट घेतली आणि आमचे द्वारलीचे मित्र, परममित्र म्हणजे पहिल्यापासून आम्ही त्यांचा म्हणजे आता बैलांचा छंद आमचा आता आला आहे, पण ते हेमंत फुलोरे दादा आहेत जे, ते आमचा संबंध चांगले, नेहमी आम्ही कार्यक्रमात असतो, उत्साहात कार्यक्रमात नेहमी भेटीगाठी होत असतात आणि त्यांचा आमचा त्यांची आमची भेट झाली. बरेच मोठे घाटावली पण मोठी मोठी मंडळींशी आमची भेट करून दिली आणि आपले मुंबईमधून खूप लोकं गेले होते आणि मी मी जिथे बसलो होतो तिथं मला सगळ्यांनी दादा तुम्ही आल्यात म्हणून असं सगळ्यांनी कौतुक केलं माझं, ते खरंच हा पाहुणचार केला.
चांगला पाहुणचार केला म्हणजे.
आणि तिथं गेल्यानंतर आमचे जे सरकार ग्रुप नेवरीमध्ये आम्ही जवळजवळ वीस लोकं गेलो होतो, पण कुठल्याही प्रकारची आम्हाला कमतरता भासली नाही की मी एका घरात आलो आहे, आमची जर राहण्याची सोय कशी होईल, खाण्याची सोय कशी होईल. पण सोहेलचे वडील असतील, आई असेल, भाऊ असतील किंवा त्यांच्या वहिनी, म्हणजे जसं की त्यांच्याकडे एक मोठं एक कार्यक्रम या हिशोबाने ते झटत होते. म्हणजे कुठली गोष्ट शेटचे मंडळींना कुठली गोष्ट कमी पडू नये आणि या पद्धतीनं ते वागत होते आणि प्रत्येक गोष्ट आम्हाला टायमा टायमाला भेटली. जसे पा चहा पाण्यापासून तर नाश्ता पाण्यापासून तर जेवणापासून पूर्णपणे म्हणजे झोपण्यापासून सगळ्यांना गाद्या आणि सगळ्यांना म्हणजे एवढी त्यांनी सोय केली होती. खूप खर्च केला त्यांनी आमच्यासाठी.
बरोबर आहे दादा. दादा, गाडी जेव्हा गटाला लागली, सेमी पास झाली आणि फायनलला पात्र झाली, तर घरच्यांचे फोन आले होते का तुम्हाला?
खूप सर्वांचं सगळ्यांनी मला शुभेच्छा पण दिल्या. आमच्या माझ्या घरच्यांचेच नव्हे तर माझ्या गावातील सर्वांनी, माझे ज्यांशी माझे कॉन्टॅक्ट आहेत, माझे नंबर ज्यांच्याकडे आहेत, त्याही प्रत्येकाने मला कॉल केला आणि दादा तुमची आपली गाडी लागली आणि आपण विन झालो. म्हणजे ज्यावेळी आम्ही ते अड्ड्यात असताना आम्हाला प्रत्येकाला सगळ्या गोष्टी कळत नव्हत्या, कारण खूप गर्दी अशी होती, खूप म्हणजे खूप. म्हणजे मी स्वतः लाईव्ह टी व्हीवर याच्यावर स्क्रीन्सवर बघत होतो मी आणि इकडनं फोन चालू आहे की आपली गाडी लागलेली आहे. सगळे मित्रांनी मला कॉल केलं, घरून कोण काही मित्र असतील मंडळी त्याही कॉल केला की आपली गाडी लागली. तो विषय त्याही सगळं पेंटिंग ठेवलं होतं, म्हणजे दोन गट दोन नंबरपासून तर गट नऊपर्यंत त्याही पेंटिंग ठेवले होते. नंतर सर्व त्याही कमिटीचं मी खरंच धन्यवाद करेल, कारण त्यांनी प्रत्येक गोष्ट आहे ना एकदम नजरातून एकदम निरखून पाहून त्यांना या दिलं. कोणाला असं कोणच्यावर अन्याय, कुठल्याच बैलावर अन्याय केला. माझी जरी नऊ नंबरवर गाडी बसली असेल तरी माझ्यावर त्यांचा अन्याय बिलकुल ना, कारण माझी नऊ नंबरमध्येच होती आणि प्रत्येक नंबरप्रमाणे त्याही बक्षिशी दिली, प्रत्येक नंबरप्रमाणे त्याही पारितोषिक दिले.
बरोबर आहे दादा. तर दादा, भरपूर आपण बघितली, चर्चा केली. तर दादा, आता आपण बघतोय तर याचा रायफलचा पुढचा भविष्य कसा बघता तुम्ही?
रायफल नक्कीच आता मला तरी असं वाटायला लागायला लागा की रायफल एक आपला जसा आपला मथुर, आपल्या मुंबईमधला राहुलभाईचा मथुर नाव करतोय, जसा जयेश पाटीलचा सोन्या नाव करून नाव करतोय, तसा आमचा नवीन एक तयार झालेला आहे, तो म्हणजे माझे परममित्र हेमंत फुलोरे यांचा हरण्या भारत महाभारत केसरी आणि कालचे मग पुसेगावचा एक नंबरचा मानकरी आहे.
मानकरी.
त्याला त्यांना सुद्धा मी खरंच माझे एक मित्राचा बैल आणि माझ्या मुंबईतला एक तो त्यांनी एक फायनल मारली, मी हरण्याला सुद्धा शुभेच्छा देतो.
आणि दादा, ही आता तुम्ही या बैलांची नावं घेतली, खूप चांगली बैलं आहेत. या बैलांच्या पायऱ्यामध्ये रायफल बघायला भेटेल का आम्हाला?
हो, नक्कीच बघायला भेटेल, कारण आता कसं माझा वासरू जरा लहान असल्यामुळे मी पण त्यांच्याकडनं मागत नाही, कारण तो पण टॉपला खेळतात आणि मागणं हे बरोबर पण नसतो आणि मागलं तर मला वाटत नाही की ते मला नाकारणार आहेत, मला नक्कीच देतील ते. आणि याच्या पुढं तुम्हाला त्यांचे पायऱ्यासुद्धा बघायला भेटेल.
रायफल.
हां,
तर झाला रायफलचा विषय दादा. तर वजीर विषय पण सांगा, कारण तुमच्या वजीरने पण तुमचा खूप मुंबईमध्ये पण नाव कमवलं आहे. तर वजीर विषयी काय सांगाल तुम्ही?
वजीर पण आता ज्यावेळेस आम्ही माझा म्हणजे खरं सांगायचं तर मला बैलांचा शौक पहिल्यापासूनच होता आणि आमच्या घरची गाडी पण खूप पळायची, दादांना सुद्धा माहिती आहे आमची गाडी पळायची आणि खूप गुलालात होती. पण आम्ही कसं व्यवसायाची माझी पोरं सगळी कामाधामाला असली तर मी दादांना सांगितलं की गाडी तुम्ही हे बैल विकून टाका, कारण का हे आपले संधन आहेत आणि कुठेतरी बैलांच्या मागं पोरं लागतील आणि दु सर्व्हिस करायला नाकारतील, म्हणून त्यांनी माझ्या एका शब्दाखाली त्यांनी ते बैल विकलं. आणि नंतर हे पुन्हा हे आपण लॉकडाऊनच्या नंतरचा जो छंद लागला आणि तो खूपच म्हणजे स्वतः मी पण जायचो, दादा पण जायचे आणि दोन भावांची मुलं तीन तीन आहेत आणि माझे मित्रमंडळ दादा ग्रुप हे सगळी जायचो, पण आमचा बैल नसायचा. परंतु आम्ही गेल्यानंतर आमची अशी चर्चा आली की आम्हाला मग बैल बैल घ्यायला घेतला तर आपली पोरं त्या बैलाचे, आपला बैल स्वतःचा बैल म्हणून एक मिळवतील. तर आम्ही तो विचार केला. मग आम्ही असंच बसले असताना एका कार्यक्रमामध्ये उसाटण्यामध्ये कार्यक्रम होता आणि शरद ग्रुप उसाटणे ही मंडळी बसली होती, प्रवीण असेल, उमेश असेल, गुरुदादा असेल, अशी सर्व मित्रमंडळी होते. त्याही पण सांगितलं की दादा तुम्ही पण एक वासरू घ्या, चांगला एक बैल घ्या. तर मी म्हटलं मला जो मला पाहिजे होता विषय तो त्याही घेतला आणि त्या त्यांना सांगितलं, म्हटलं ठीक आहे आपल्याला वासरू घ्यायचाच आहे आणि पण त्या गा वासरू घ्यायचा किंवा बैल घ्यायचा याचा अनुभव माझ्याकडे कमी आहे, म्हणजे मला जास्ती त्याचा त्या अनुभव ना, तर तुम्ही तुम्ही तो बैलांची म्हणजे मला एक शोधा एक बैल म्हटलं मला बघा कुठेतरी बैल असेल तर आपण त्याच्यावर व्यवहार करू. आणि मग नंतर तो त्या एक बैल बघला, तो म्हणजे वजीर, त्यांच्या लक्षात होता वजीर. आणि त्याची वजीरशी आम्हाला एक कॉन्टॅक्ट नांदगावचा आपला देवेश फडके म्हणून आहे मित्र, त्याच्याकडे तो बैल होता, म्हणजे सोहेल मुलाचा बैल होता, पण त्याच्या कॉन्टॅक्टमध्ये तो फडके होते. तर त्यांनी त्याचा माझा कॉन्टॅक्ट केला, देवेशशी माझं कॉन्टॅक्ट केल्यानंतर मी त्यांना कॉन्टॅक्ट केला, की सांगितलं का असा असा बैल आहे, मस्त दुस दुसरा आहे आणि चांगला पळतो. म्हटलं ठीक आहे. तर त्याची किंमत बोललं काय दर दरम्यान, तर तुम्ही एक पहिला बैल बघून घ्या आणि हे करा. आणि मग त्यावेळी एक सासवडला की तिथं समोर कुठं एक मैदान होता बिंजोरचा, आणि त्या मैदानामध्ये त्यांनी एक गाडी जमवली. ती गाडी जमवली ती खरं सांगायचं तर भारत आणि काशीशी जागा डायरेक्ट गाडी जमवली. आणि वजीरच्या बरोबर पळणार होता सुलतान, यांचं बॅनरसुद्धा सुटलं होतं आणि मी घेतला नव्हता, फक्त त्याची ट्रायल बघायला जाणार होतो. आणि तिथं गेल्यानंतर त्यावेळेस पाऊस पण खूप होता, हे होता, त्याच्यामुळे ते भारत काशी वगैरे आले नाही आणि काही कारणाचं असेल आले नाही. आणि त्यांच्यात एक तोलामोलाचे बरोबर ते बैलांचे बरोबर अशी एक शर्यत त्यांनी करून आणि तिथं आम्हाला सुल भालचा सुलतान आणि माझा वजीर यांना गुलाल झाला. मग तिथं थोडासा अंदाज आला की हा बैल चांगला पळतो. मग तिथंच आम्ही एक व्यवहार केला तीन लाख एकावन्न हजाराला वजीरचा.
वजीरचा. बरोबर आहे. तर आता दादा तुमच्याजवळ तीन बैल आहेत, एक रायफल, एक वजीर आणि एक बादल नवीन खरेदी.
तीन आणि बादल. हां
तर बादल नवीन खरेदी मुंबईमध्ये लवकरच येईल, आपल्याला तुम्ही माहिती दिली.
लवकर.
तर अजून तुम्ही आता बघता आपल्या मुंबईचे चकडे शहर स्वार आहेत, हा तर मुंबईचा खेळ चाललाय, तर कुठं ना कुठं आपल्या मुंबईची कमिटी पण चांगले खेळ दाखवत आहे.
हां
तर काय सांगाल, आज मुंबईचे गाडा मालक आहेत, मुंबईचे कमिटी आहे त्यांच्याविषयी, कारण तुम्हाला त्यांचा फुल सपोर्ट असणारच, तर कसं?
हां ते आता मी नवीन असल्यामुळे माझा अनुभव पण कमी आहेत, पण मी सर्व बा गाडा मालकांना सांगेल की तुम्ही एक मोठे विद्वान आहात, म्हणजे मोठे जुने गाडा मालक आहात आणि तुमच्याकडे अनुभवाचा काही कमतरता नाही, तुमच्याकडे खूप अनुभव अनुभव आहे. आणि त्या तेच अनुभव तुम्ही जर नवीन शेकड्यावाल्यांना आमच्यासारख्यांना जर तुम्ही जर ते फॉलो केलं तर आम्ही ते फॉलो करू, तुमचं जे अनुभव आहे ते आम्ही घेऊ. आणि जर तुमच्या तुम्ही पहिले जर केलं तर पहिले कधी भांडणं वगैरे काही नव्हती, कारण का जुनं गाडा मालक नाही त्यांचा खेळ संयम होता. आणि तेच जर अनुभव आम्हाला दिला तर आम्हीही त्या पद्धतीने खेळू आणि आम्ही त्या पद्धतीने खेळला तर याच्या पुढं कधी भांडण होण्याचा काही संबंध येणार नाही. आणि न भांडणं नाही झाली तर आपला हा खेळ पुढे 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 चालत राहणार, ही कधी परंपरा कमी होणार नाही. हे स खरंच आहे, हे सत्य गोष्ट आहे की कधीच होणार नाही, फक्त त्याची त्याची संयम पाहिजे.
बरोबर आहे.
दादा, घाटावर गाडी झाली, गुलाल सुद्धा घेतला, तर ती गाडी कोणाच्या नावाने होती?
ती गाडी श्री तलेश्वर प्रसन्न आयशा N D शेठ पाटील बुर्दुल या नावाने पडतो. मुंबईला पण आणि घाटावर जरी आपल्या गाड्या जमल्या तरी माझी गाडी त्याच नावाने पळत असतो.
त्याच नावाने.
आणि आपण त्याच तलेश्वर मंदिराच्या समोरच बसलोय, त्या फार्म हाऊसमध्येच बसलो माझे.
बसलोय आणि काम चालू आहे फार्म अजून.
हां, काम चालू आहे.
तर मामांना विचारेन, मामा काय सांगाल, आज नवीन गाडा मालक आपल्या मुंबईमध्ये होतोय, आता अनुभव कमी आहे तुम्हाला, तर जास्त वर्षाचा अनुभव आहे, तर आज पुसेगावला गुलाल घेतला, तर काय सांगाल तुम्ही?
कुशीगावला गुलाल घेतला माझ्या मित्रांनी का माझ्या भावानी, मला फार फार त्याचा आनंद आहे. हा गुलाल कोणाला लवकर मिळत नाही आणि त्यांनी लय पुण्य केलं तर मगून त्याला गुलाल भेटला, ते मी आभारी आहे.
बरोबर आहे. तर खरोखर मामाने सांगितलं आभारी आहे. तर कोणाला भेटत नाही, तर भरपूर जणांचं स्वप्न असतं, तिथं खाली गटाला गाडी लागली तरी पण स्वप्न तो पुरा होतो आणि तुमचा तर गुलाल झाला, नऊ नंबर झाला, तर नक्कीच तुम्हाला पुढं नऊ नंबरच्याकडून अजून ते नंबर पुढं येऊन एक नंबर नक्कीच भेटेल लवकरच पुढच्या वर्षी पण.
मी स्वप्न पुरं झालं.
तर आता रायफलचा आणि वजीरचा पुढचं नियोजन कसं असणार आहे तुमचं?
रायफलचा आणि वजीरचा, वजीर आली सध्या मुंबईमध्ये आहे, बादशाह ग्रुप सावले त्यांच्याकडे आपला तो बैल असतो आणि त्यांच्या नियोजनाखाली दिलेला आहे. सध्या माझा पण प्रॉब्लेम जर पोरा कामाला आहेत आणि मी पण काही आपला आपण काही मोठा बिझनेसमॅन नाही, पण आपल्या छोट्या मोठ्या जे काम आहेत त्या कामाची पण मागं आणि कारण का सध्या महत्त्वाचं काम आहे आणि काम करून आपल्याला काहीतरी गोष्टी करायच्या आहेत, हाऊस करायची आणि ते सध्या तिकडे आहेत. पण रायफल आणि बादल तो तिकडेच आपला नियोजन असणार आहे जवळजवळ या वर्षाचा. आणि येत्या बारा तारखेला उसाटणे अड्ड्यात आपण रायफलला आणणार आहे.
हो, येत्या येत्या बारा तारखेला रायफलला उसाटणे अड्ड्यामध्ये.
हां, या बारा तारखेला उसाटणे अड्ड्या बिंजोरला खेळवणार.
आणि घरची गाडी बघायला भेटेल का कधी?
हो, आता सध्या नाही बनणार, या वर्षी नाही आम्ही हाकलो, कारण का सध्या तो तुम्हाला मी पहिले पण सांगितलं का त्याचा तो कडक असल्यामुळे आपल्या वासरा कुठेतरी बाहेर नाही किंवा त्याला सवय लागेल. मग सध्या तो पण त्याला आदात आहे, दुसरा आहे, त्याला पण थोडा अनुभव येऊन दे, तो पण जरा अकलनी येऊ दे. मग तो अकलनी आल्यानंतर त्यांची गाडी आम्ही पुढच्या वर्षी नक्कीच माझी घरची गाडी हाकलू आणि सगळ्यांना बघायला बघायला भेटेल ती घरची.
घरची गाडी पडले लवकरच. बरोबर आहे दादा, बरोबर चांगली माहिती दिली तुम्ही आणि विशेष तुम्हाला खूप खूप अभिनंदन. पुसेगावचा गुलाल, सेवागिरी महाराजांचा आशीर्वाद तुमच्या घराण्याला लाभला आणि त्याच आशीर्वादाने तुमचं आता पुढचं सुद्धा वाटचाल ती तशी राहणारच आहे.
हो,
तर
आणि आम्ही आलेली सर्व म्हणजे जी बक्षीस आम्हाला भेटली ती सेवागिरी महाराजांच्या मठाला आम्ही त्या यात्रेला दान दिली, सगळी सगळी म्हणजे बक्षीस दिली.
दान दिली का? तर बघा मित्रांनो, याला म्हणतात खूप चांगलं व्यक्तिमत्व.
हा, तिकडे
आज जी पण काही बक्षीस भेटली दादांना ती त्या मठाच्या महाराज आहेत ते सेवागिरी महाराज, त्यांच्या मठाला अर्पण करून द्यावी, तिथे दाखवलं सिद्ध करून की फक्त त्यांना गुलाल पाहिजे होता आणि त्या मैदानात राहायचा होता त्यांना, आणि तो राहून ते गुलाल सुद्धा घेतला.
फक्त गुलाब आहे. कारण का आम्ही आम्ही ज्या गुलालाच्या आशेत गेलो होतो, म्हणजे आम्हाला गट आम्ही जातावेळेस आम्ही सगळ्यांनी चर्चा केली, आमच्या ग्रुपनी चर्चा केली, आपण नुसतं त्या एक पुसेगाव मैदान म्हणजे मैदान आहे आणि खूप मोठा मैदान आहे, महाराष्ट्राचा मोठा मैदान आहे. आणि या मैदान नुसतं आपण गट पास जरी झालो तर मी सांगतो की आपण त्या फायनल घेतली असा, आणि गट पास करून सेमी पण पास केली आणि आपण आपला बैल फायनलला पासला तर आम्हाला खूप आनंद वाटला.
फायनल घेतली.
म्हणजे आम्ही जवळजवळ आरण्याच्याच बरोबर आम्हाला आल्यासारखा वाटला. आम्ही आम्हाला आरण्याने समजून घेतलं आणि आरण्याचाच विजय तो आमचा विजय. आम्ही त्यांना आमचा खूप आनंद आम्ही त्यांना व्यक्त केला आहे. असं नाही की बाबा आरण्या आमचा पुढे गेला असं नाही, आरण्या अजून पुढे जावा अयो आमची इच्छा. आमचा आरण्यात नाही तर आमच्या मुंबईतली मुंबई सर्वच बैल आम्ही पुढे जावा ही माझ्याकडनं त्यांना शुभेच्छा असेल.
तर बरोबर आहे दादा. जाता आता शेवटचा प्रश्न, आयोजनाविषयी म्हणजे आयोजकांच्या विषयी काय सांगाल तुम्ही?
आयोजकाचं खूप मी पहिले सांगितलं की की आयोजकांना जेवढी धन्यता द्याव ना आपण तेवढी कमी आहेत. कारण ते लोक तिथले आयोजकांना स स्वयंसेवक इतके त्यांनी कष्ट घेतले. फक्त आपण काय करतो, आपली पब्लिक जी आहे ना किती सांगितली तरी ते ऐकत नाही. पण तिथं त्या लोकांनी खूप मोठे जवळजवळ शंभर ते दीडशे लोक ग्राउंड फायनलच्या टायमाला ग्राउंडमध्ये धावत होती आणि कुठल्याही प्रकारचा गालबोट न लागेल असं त्याही लक्ष, आणि कुठलीही गाडा गाडीला दुखापत किंवा त्याची गाडी कुठे बँड होईल असं त्यांनी काही केलं नाही. प्रत्येक गाड्या व्यवस्थित जातील असं त्यांनी त आणि पूर्ण आमची फायनल सातला झाली, पण त्यांनी खूप म्हणजे असं नियोजन केलं होतं, म्हणजे डे नाईटसारखा केला होता त्यांनी. पूर्ण रेलिंग सुट्टी मे सुट्टीपासून तर इधर सुतापासून धाग्यापर्यंत पूर्ण ते लाईटची सोय केली होती. म्हणजे कुठल्या जसा की जनक तिथं दिवसच उजाडला होता. म्हणजे असं त्यांनी खूप मोठं आयोजन केलं. म्हणजे त्यांनी जी बाईट टाकली होती की अशा पद्धतीचा होईल त्याच्यापेक्षा भारी त्यांनी नियोजन केला आणि हिंद केसरी पुसेगावचा मैदान त्यांनी पार पाडला.
आणि कुठल्याही बैलावर अन्याय नाही झाला
नाही नाही कुठल्या बैला अन्याय झाला योग्य ती, कारण त्यांनी गेल्या अर्धा घंटा थांबून तो निर्णय घेतला, योगायोगाने निर्णय घेतला, योग म्हणजे पूर्णपणे निरीक्षण करून त्यांनी तो निर्णय घेतला आणि सर्व बैलगाड्या सुद्धा मालकाही सुद्धा त्यांना सपोर्ट केला. कुठल्याही प्रकारचा असं कोणी बोललं नाही की मा माझी लागली होती माझी लागली, कोणी काही बोललं नाही. ज्याला पक्षी क्रमांक दिला त्यांनी स्वीकारला आणि सेवेकरी महाराज त्यांचा
ट्रस्टीला.
ट्रस्टीला दर्शन घेतलं आणि यात्रा संपन्न झाली असं जाहीर केलं.
बरोबर आहे दादा, धन्यवाद तुम्ही आज जी पण काही माहिती दिली आणि आमचे चॅनल करून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा पुन्हा एकदा. कारण आपला मुंबईचा बैल आहे किंवा घाटाची पण बैल आहेत, जी पण कुठली बैल आज गुलालात राहिली, नंबर गेला, त्यांच्यासाठी खूप खूप शुभेच्छा आमच्या चॅनलकडून.
धन्यवाद.
मित्रांनो, आपण बघितलं आता दादांचा अनुभव, कमी वर्षाचा अनुभव आहे पण कमी वर्षामध्ये आज इतकी मोठी कामगिरी त्यांच्या बैलांनी केली. पुसेगावचा गुलाल घेऊन शा त्यांना कुठं ना कुठं एक चर्चेत आणला, तर खूप चांगला, त्या त्यांच्याशी बोलून पण खूप चांगलं वाटलं. तर नक्कीच आतून पूर्व पण व्हिडिओ येतील आपले, जे पण आपले मुंबईची बैला जी पण गटपात झाले आहेत, काय एक गटाला राहिलेली आहेत, त्यांच्या पण मी मुलाखती घेण्याचा प्रयत्न करीन. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून भरपूर शेअर करा, कारण आपल्या दादाचं नाव आता भरपूर चर्चेत याच्या पुढे येणारच आहे. रायफल आणि वजीर आणि नंतर त्यांचा आता नवीन खोंडसुद्धा आपल्याला लवकरच बघायला भेटेल, नवीन खरेदी ते आता ना. आणि रायफलचा आणि याचं नियोजन आपल्याला पुढच्या उसाटण्याच्या बारा तारखेच्या अड्ड्यामध्ये बघायला भेटेल. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.